रेल्वेच्या नवीन प्रकल्पाला भूसंपादनासाठी सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांचा विरोध कायम. भुसावळहून खंडवा लाईनसाठी नवीन रेल्वेचा प्रकल्प विकसित होत असून यासाठी जमिनी देण्यास अद्यापही शेतकऱ्यांनी सुनावणी दरम्यान नकार दिला आहे. भुसावळ येथे प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ऑगस्ट 21 रोजी सुनावणी पार पडली. यावेळी रेल्वेच्या अधिकारी शंभू चौधरी उपस्थित होते. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट धीरेंद्र देशमुख आणि यशवंत महाजन यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली होती. शेतकऱ्यांनी स्पष्ट म्हटले आहे की सदरचा रेल्वे प्रकल्प विस्तारित नसून हा नवीन प्रकल्प आहे आणि यापूर्वी याच परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी रेल्वे, ऑर्डनन्स फॅक्टरी, दीपनगर व नॅशनल हायवेमध्ये संपादित केलेल्या असल्यामुळे या ठिकाणच्या सुपीक जमिनी रेल्वेसाठी देण्यास स्पष्ट नकार देण्यात आला आहे. त्यांनी नवीन प्रकल्पाच्या नियमानुसार नोटिसा दिल्यास यावर विचार होऊ शकतो, परंतु सध्या तरी जमीन देण्यास नकार देण्यात आला आहे. या परिसरातील प्रकल्पात 68 हेक्टर शेत जमीन बाधित होत असून 130 गट यामध्ये येतात. यावेळी शेतकऱ्यांनी प्रांत अधिकारी यांना निवेदन दिले असून निवेदनात म्हटले आहे की शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय सदर जमिनीच्या उतार्यावर इतर अधिकारामध्ये कोणत्याही संस्थेचे किंवा संपादन झाल्याची नोंद करू नये. निवेदनावर फुलगाव, वरणगाव, जाडगाव, साक्री फेकरी, कठोरा, अंजनसोंडे परिसरातील शेतकऱ्यांच्या सह्या आहे.
साहेब, संबंधित 68 हेक्टर जमीन जी आहे ती नव्यानं संपादन होत आहे. तुमची 20A notification तुम्ही जे काढलं, प्राथमिक अधिसूचना, ही मुळात हेक्टरी मध्ये तुम्ही काढलेली आहे, जे की क्लिअर क्लिअर कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे, some of the lands under acquisition are being used for commercial or industrial purposes, so it should be considered as non agriculture land. तर मुळात 3A अधिसूचना नाही नाही सर, अवॉर्डमध्ये जरी आलं तरी मुळात आमची ही मागणी आहे, 9 शेतकऱ्यांची आज सुनावणी आहे, तर आमची 9 गावांची सुनावणी आहे, 130 गट संपादन होतात आहे, जवळजवळ 200 शेतकरी सर्वे आहेत. तर त्यांची मागणी ही आहे, ती रेकॉर्डला घेण्यात यावी की ही 3A 20A अधिसूचना रद्द करण्यात येऊन नव्याने या नवीन गावाची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात यावी. 2013च्या कायद्याने कलम 11ची अधिसूचना 11 प्रमाणे ती अधिसूचना प्रसिद्ध करण्यात यावी. ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
ही मुख्य मागणी आहे.
ही मुख्य मागणी आमची आहे. त्यानंतर ह्या मागणीनंतर जो महत्वाचा विषय महाजन साहेबांनी सांगितला तो पुन्हा मी रिपीट करतो की तुमचे RRचे रेडी रेकनरचे शीघ्र सिद्ध गणपत्रकाचे जे दर असतात ते अद्ययावत करणं अत्यावश्यक असते साहेब. आता याचा आम्ही पुराव्यानिशी तुम्हाला सर्व ते मांडणार आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की 10/12/2011 रोजी हायवेची नॅशनल हायवे नंबर 6ची अधिसूचना BA notification प्रसिद्ध झालं होतं. त्याचा 2013 मध्ये ज्यावेळेस आपण अवॉर्ड बनवला त्यामध्ये शीघ्र सिद्ध गणकाचे दर हे 280 रुपये स्क्वेअर मीटरचे दर होते आणि आज रोजी 2025चे शीघ्र सिद्धकाचे गण आम्ही काढले तर साहेब इतकी कठीण परिस्थिती आहे त्याच्यात की त्याच्यात 230चे ते दर आहेत. त्याचा पुरावा आपल्याकडे आहे. हा शीघ्र सिद्ध गणकाचा त्यावेळेसचा बनवलेला अवॉर्ड तो 280 रुपये प्रति चौरस मीटरचा आहे आणि आज रोजी 2025चं जे आहे ते 230 रुपये चौरस मीटर आहे. म्हणजे साहेब हा किती एने पोटेन्शियल आहे संभाव्य बिनशेती जमिनी ज्या आहेत त्या. त्यानंतर जिराईतच्या बाबतीत 230 आलेले आहे आजच्या याच्याप्रमाणे. त्यानंतर सर्वात महत्वाचा विषय असा की 2011 मध्ये तुम्ही शेतजमिनीचे जिरायत शेतजमिनीचे दर लावले होते 106 प्रति चौरस मीटर, जे की 4,24,000 रुपये प्रति एकर होतात आणि 10,60,000 रुपये प्रति हेक्टर होतात. ते शेत.